अभ्यास इयत्ता दुसरी, याच्यामध्ये मराठी, इंग्रजी आणि गणित विषय शिकतो आपण ना रोज, हो की नाही? मग आज आपण इंग्रजी विषयातील दिवस 12वा, डे 12, त्यातील let's right हा घटक शिकूया. हां, मग यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला आहे look at the pictures and complete the sentences. म्हणजे इथे वाक्य दिलेलं आहे आणि एक गाळलेली जागा आहे, त्यात आपल्याला त्याचं ह्या चित्राचं नाव लिहायचं आहे. रेडी?
हो.
हां, मग आता ह्या चित्रात तुम्हाला कुठला प्राणी दिसतोय बरं?
उंदीर.
उंदीर, बरोबर आहे. पण इंग्लिशमध्ये लिहायचंय की नाही? मग इंग्लिशमध्ये काय म्हणतात उंदराला?
Rat.
Very good. मग कोण लिहून दाखवेल आधी?
मी.
हां, आता आधी मी लिहून दाखवते. हां, कसं लिहायचं? Okay, RAT, rat. A fat rat sat on the mat.
The.
हा, म्हणजेच काय तर अ फॅट रॅट म्हणजे एक जाड उंदीर, सॅट म्हणजे बसलाय, कुठे बसलाय? ऑन the mat, एका छोट्याशा चटईवर, बरोबर?
हो.
आता हे पुढे कशाचं चित्र आहे?
टी.
टी, बरोबर. टी म्हणजे काय?
चहा.
चहा. गुड. मग आता आपल्याला इथे गाळलेली जागा ही भरायची आहे. कोण लिहिणार बरं टीचं स्पेलिंग? तू लिहिणार? हा, घे, लिह.
T
हा, Very good.
A.
बघा बरं, लावण्याने स्पेलिंग बरोबर लिहिली का?
हो.
हो. Tea. The tea is very hot. Hot म्हणजे गरम, चहा गरम आहे, बरोबर.
गरम.
आता पुढे हे कशाचे चित्र आहे?
ए.
एग, बरोबर ना? मग I like to eat egg, बरोबर. मग एग लिहायचं आहे. आता कोण लिहिणार बरं?
मी.
तू लिहिणार? हा, लिह. काय आहे बरं एगची spelling?
E double G.
Very good, EGG, egg. पुढील बघा बरं, हे कशाचं चित्र दिसतंय तुम्हाला?
Toy.
Top म्हणजे भुगा.
भुगा.
मग काय लिहिलंय? This is a, काय लिहिणार आपण इथे?
Toy.
कोण लिहिणार टॉपची Spelling?
Me.
तू लिहिणार? हा, लिहि.
O P.
Top. Good. This is a top. आता या पुढचं चित्र आहे, हे काय? Is it a, हे काय आहे?
Net.
Net म्हणजे जाळी, बरोबर. कोण लिहिणार?
Me.
हा, कृत्य लिही, नंतर जुईला देते. हा, काय स्पेलिंग लिहितोय वाच.
NET net.
बरोबर, नेट म्हणजे जाळी.
जाळी.
हा, आता काय आहे? कशाचं चित्र आहे?
नळ.
नळ, बरोबर ना? मग प्लीज क्लोज the.
हो.
आता बघा पाणी पडतंय की नाही, मग पाणी नळातून खाली पडतंय तर आपण त्याला काय केलं पाहिजे? बंद केलं पाहिजे, बरोबर?
बंद.
क्लोज. मग आता इथे काय क्लोज करायचंय? ह्याला काय म्हणतो आपण नळाला इंग्लिशमध्ये?
टॅप.
टॅप. मग कोण लिहिणार?
मी
हा, लिही श्रेयन. हा, काय लिहिणार स्पेलिंग वाच बरं.
टॅप.
हा, सांग. हा हा, Very good.
TAP tap.
काय लिहिलंय? टॅप. छान छान. सगळ्यांना येतं की नाही?
हो.
मग अशा प्रकारे आता आपण ह्याचं वाचन घेऊया, बरोबर? मग हा काय आहे शब्द? Rat, T, egg, top, net आणि Tap.
Rat. T S top net tap.
Very.